नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती विशेष श्री गुरुदेव दत्ताचं धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुणी जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुणी जाऊ हा संसार. सद्गुरु कृपेने देवाला पाहू, तन मन धन या चरणी वाहू. सद्गुरु कृपेने देवाला पाहू, तन मन धन या चरणी वाहू. बसवूनी मनी खरा ईश्वर तरुण जाऊ हा संसार. बसवूनी मनी खरा ईश्वर तरुणी जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचे वंदू चरण, चुकवू आमुचे जन्म मरण. सद्गुरु मातेचे वंदू चरण, चुकवू आमुचे जन्म मरण. सत्यमार्ग धरुनी सत्वर तरुण जाऊ हा संसार. सत्यमार्ग धरुनी सत्वर तरुणी जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुणी जाऊ हा संसार. गुरुचरणी अवघे जन, सद्गुरु दावितो देवाची खून. गुरुचरणी अवघे जन, सद्गुरु दावितो देवाची खून. आवाज देऊ तो जगभर तरुण जाऊ हा संसार. आवाज देऊ तो जगभर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. समर्थ सद्गुरु माता सुदीक्षा, नामधनाची देताय दीक्षा. समर्थ सद्गुरु माता सुदीक्षा, नामधनाची देताय दीक्षा.
विनोदा बैसैते क्षणभर तरुण जाऊ हा संसार. विनोदा बैसैते क्षणभर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. सद्गुरु मातेचा घेऊनी वर तरुण जाऊ हा संसार. तरुण जाऊ हा संसार, तरुणी जाऊ हा संसार. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.